महाराजांची पूर्वेकडून या शिवगंगा आहे, उत्तरेस आहे भागीरथी. ऋषी सहित जे का वसोनी पांडव इच्छितात सर्व लागले हो. देह शमिवीत कपिल महामुनी वसे तया स्थानी सदा सर्व काळ. शिवदास म्हणे आम्हा दिनासाठी सळे निर्मिले. मन्मथ जिनका नाम है, कपिलधार जिनका नाम है, धाम है, जियो और दीनोलोक जिनका पैगाम है, ऐसे मन्मथ माऊली को हमारा प्रणाम. त्यानंतर आदरणीय चंद्रशेखरजी गुरुमाऊलीला विनंती करतो की आपण पुढील
मन्मथ स्वामीची वारी अत्यंत आनंदाने, अत्यंत भक्तिभावाने सुरू आहे. मन्मथ स्वामीच्या वारीसाठी एक सुंदर असं गीत मी सादर करीत आहे. जाऊ सारे कपिल धार फिरून पाहू, चला मन्मथाच्या गावाला जाऊ, सारे कपिल धार फिरून पाहू.
जय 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 माऊली
मन्मथ माऊली,
जय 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 माऊली
मन्मथ माऊली. कपिलधार माझे गाव, गोड माझ्या माऊलीचे नाव. ओ कपिलधार माझे गाव, गोड माझ्या माऊलीचे नाव. नाचू आनंदाने मुखी नाम गाऊ, सारे कपिलधार फिरून पाहू, मन्मथाच्या गावाला जाऊ, सारे कपिलधार फिरून पाहू. पालू पादुका येत आहेत गुरुदेवांच्या आणि त्यासाठी गुरुदेवांचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. सगळ्यांनी म्हणायचं आहे, गुरुदेव तुम्हारी जय जय हो, देव तुम्हारी जय जय हो.
महाराजांना पुढे घ्या, इथं इथं घ्या.
म्हणा सगळ्यांनी.
पाठीमागे सरका, दूर. पूर्ण पाया पाया आले पाहिजे.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
खाली बसा, खाली बसा.
तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी गुरुदेव तुम्हारी जय जय हो. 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 स्वामी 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 तुम्हारी जय जय हो. गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो. गुरुराज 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 तुम्हारी जय जय हो. शिवलिंग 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 तुम्हारी जय जय हो. स्वामी तुम्हारी जय जय हो. स्वामी तुम्हारी जय जय हो.
जय हो स्वामी तुम्हारी जय जय हो स्वामी तुम्हारी जय जय हो स्वामी तुम्हारी जय जय हो गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो गुरुराज तुम्हारी जय जय हो गुरुराज तुम्हारी जय जय हो राजशेखर तुम्हारी जय जय हो राजशेखर तुम्हारी जय जय हो शिवाचार्य तुम्हारी जय जय हो शिवाचार्य तुम्हारी जय जय हो गुरुदेव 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 तुम्हारी जय जय हो।
स्टेजच्या बाजूच्या सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. स्टेजच्या समोर उभं राहिलेल्या सगळ्या भाविक भक्तांनी बसून घ्यायचं आहे.
जय जय हो गुरुदेव तुम्हारी जय जय हो.